मुलांना आवडणारे पॉपकॉर्न घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवूया सिद्धी किचनवरती. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे सिद्धी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी छान असे पॉपकॉर्न. तर परीला खूप जास्त आवडतात आणि ती कालपासून म्हणत होती की मला मम्मी बनवून दे, तर त्यासाठी आज मी ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. तर इथे मी कढई गरम व्हायला ठेवले आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि ते पण छान गरम झाल्यावरती आपल्याला हे मूठभरती मक्याचे दाणे असतात जे आपल्याला बाजारामध्ये भेटून जातात, ते आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तेल, मीठ आणि हळद एकमेकाला असं मिक्स करून घेतल्यानंतर परतून घ्यायचं असं दोन तीन मिनटासाठी, म्हणजे दोन तीन सेकंदासाठी. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती गॅस फास्ट करूनच झाकण ठेवायचं, जेणेकरून आपले पॉपकॉर्न छान असे फुलतील. तर इथे आपण परतून घेतलं आहे आणि आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. तर तुम्ही घरच्या घरी पॉपकॉर्न बनवलायत का हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी केलेले नवनवीन व्हिडिओ, नवनवीन रेसिपी, नवनवीन टिप्स तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. इथे आपले छान असे पॉपकॉर्नसुद्धा तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा घरी, मुलांनासुद्धा खूप आवडतात पॉपकॉर्न. तर इथे आपले पॉपकॉर्न छान असे तयार झाले आहेत. त्यानंतर आपण असं थोडंसं ढवळून बघितलं आहे, जेणेकरून खाली राहिलेले पॉपकॉर्नसुद्धा पूर्ण तयार होतात. Thanks for watching. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.